केलं सर.
आज केज नगरपंचायतद्वारा एक मोहीम राबवली चाललेली आहे. त्यानुसार आपण बघू शकता, प्रत्येक तुमच्या घराच्या जवळ अशा प्रकारचं घराच्या परिसरामध्ये एक स्टिकर लावलं जाणार आहे आणि या स्टिकरला प्रत्येक दिवशी घंटागाडी जेव्हा येईल आपल्या दारात कचरा नेण्यासाठी, तेव्हा हे स्टिकरला ते पहिल्यांदा स्कॅन करतील. आपण बघू शकता, असं स्टिकर आहे, हे आपल्या घराच्या तिथं लावलं जाणार आहे प्रत्येकाच्या घराच्या तिथं. आणि मग अगोदर स्कॅन करतील आणि नंतर आपला कचरा घेऊन जातील. यामुळे आपल्याला फायदा एक होईल आता की घंटागाडी एक तर नियमित येते का नाही हे बी कळेल आणि त्याचबरोबर आपला कचरा नेण्यासाठी हे स्टिकर जर स्कॅन झालं तरच ती गाडी या ठिकाणी आली होती किंवा ती कचरा घेऊन गेली हेही या ठिकाणी सिद्ध होणार आहे.
व्हिडिओ लावून.
या ठिकाणी काही कर्मचारी आहेत. एक मिनिट या ना इकडे, या जरा थोडंसं या. काय सांगाल, काय आता तुम्ही हे चालू केलंय?
हे जे स्कॅनर आहेत ते जे घंटा गाडीवाली येते तर लोक म्हणतात गाडी येत नाही, काय डेली येत नाही.
हां हां हो
तर हे जे स्कॅन आहेत ते गाडीवाल्यापाशी बी असणार, गाडीला बी स्कॅन करणार आणि हे प्रत्येक घराला येणार. तर ते गाडीवाला आलं तर ते हे स्कॅन करणार आणि ते विजिट देणार, मी इथं येऊन गेलतो म्हणून.
अच्छा, हम्म.
स्कॅन केल्यावर ते लोकेशनवर सांगताय.
हे चांगली गोष्ट आहे. एक आपल्याला माहिती आहे, बऱ्याच वेळा आपली प्रशासन किंवा नगरपंचायतबद्दल तक्रार बी राहते आणि नगरपंचायत सांगते की आमची गाडी नेहमीच चालू आहे. ह्या दोन्हीमधला समन्वय म्हणून मला वाटतं आता हे सगळे कर्मचारी माझ्याही घरी आले होते, त्यांनी या ठिकाणी माझ्याही या ठिकाणी स्कॅनर या ठिकाणी लावलेले आपण बघू शकता. त्यांचं म्हणणं आहे की आता गाडी येणार आणि हे स्कॅन करणार आणि त्याच्यानंतरच कचरा घेणार, स्कॅन करण्याच्या अगोदर घेणार नाही. तर ही मला वाटतं चांगलं अभियान केज नगरपंचायतनं सध्याच्या डिजिटल युगामध्ये राबवलेलं असं मला वाटतं. आपणही फायदा घेऊयात. आता कुणाला नगरपंचायतला बी लपायला स्थान नाही मिळणार आणि ग्राहकांना बी, म्हणजे जे काय आमचे नागरिक आहेत यांनाही आपला कचरा गेला की नाही किंवा नेत वेळेवर नेला जात आहे की नाही हे पाहण्याची एक या स्कॅनरच्या माध्यमातून संधी मिळेल असं वाटतंय. कारण ते जेव्हा माझ्या घरी आले तेव्हा मला असं वाटलं की लोकांपर्यंत हा संदेश जाण्यासाठी आपण हा छोटासा व्हिडिओ करून लोकांपर्यंत जर पोहोचवला तर जनजागृती होईल आणि केजवासियांना याची माहिती होईल, म्हणून हा छोटासा माझा प्रयत्न आहे.
धन्यवाद.